करता पूर्वी करता.
असं.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणतात.
सरळ बस, सरळ बस, आरती कर. वर उठ, वर उठ.
आणि गणपती सोडायचा कसा गणपती?
वर उठ, वर उठ तरी. दे देव दे देव ध्यान पाहिन रूप तुझे.
घालू लोटांगण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
पाणी घे म्हणतात.
डोळ्यातनं पाणी
राईच्या.
वल्लेवा राईच्या वल्लेवा पायी जीवले गा.
धूर म्हणतात.
काय घ्या?
धूर.
हा?
धूर घ्या त्याचा.
आरती हो.
गणपतीचा धूर ग.
धूर की हो.
धूर करत्यात गणपतीला.
धूर की हो मामा, आरती आरती.
वात, वात.
आरती कर.
काय म्हणायचं तिला?
धूप.
धुप्पा दुपारी.
धूप.
धूप धूप असा हात हे बघ.
सरळ दाखव.
असं फिरवा म्हणून.
हा.
आणि असं करायचं.
आणि?
असं फिरवायचं नाही, असं कर, असं हे असं कसं.
असं करते.
कसं करत्यात? आणि फटाकड्या कोणी कोणी वाजवल्या?
ए, फटाकडे कशा वाजवला रे?
कसल्या कसल्या?
कसं वाजवलं?
कुली नवा.
हं.
अगरबत्ती घ्यायची आणि फटाणे घ्यायची.
आणि आणि फडफड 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 फड कसं झालं?
फड फड फड.
घालीन घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे.
फड फड.
ए, तुला येत नाही, थांब, त्याला येते.
होय? लसणा कोणी कोणी वाजवल्या?
मी.
मी मी.
केवढ्या आणल्या त्याने?
मोठ्या.
लय आणलेल्या.
लोय आणलेल्या.
बॉम्ब?
बॉम्ब 10 होत.
बाम. धावतात बाम.
लावला.
आणि फटाकण्याची पाकिट 5 होती.
मी वाजवली की.
फुरफुर बाजा.
फुरफुर भाज्याची 2 होती. सांग. फुरफुर भाज्या.
वाती. पणत्या किती होत्या?
ते जरा गणपती कसा बुडवत्यात पाण्यात दाखव की.
मी वाती घेतलेली ग वात, ती मी ठेवली त्याच्यात.
काय?
गणपती पाण्यात कसा बुडवत्यात?
तू बोलू नकोस.
हा.
आम्ही बोलतो.
तुझा हा, आम्ही दोघं जण बोलूया. मला गणपती कसा बुडविला दाखव की.
कसा असा बुडीला, असा केला. जा तिथं दावके जा. हे बाई, हातात घेणे असं बुडवून दाव.
पाण्यात कसा बुडीला जावा?
हे बघ, असं गणपती बाप्पा मोरया असं कर तर बघ.
आता दाखवालता ना असा घालत्यात नाही असा बुडवत्यात म्हणून.
असा असा बुडवला म्हणा. हो, बुडव बुडव बुडव.
घ्या आणि बसा तुम्ही. मग ही बाटली घे, बाटली बी गणपती बाप्पा.
असं घे, गणपती बाप्पा मोरया.